밸런스, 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 밸 सरपंच आणि पंच दिलं काय सरपंच पंच बाकी राव फक्त हे करून मागी तू येत राहत

¿Qué इस दैनिक मार्केट में ऑनलाइन एमसी में एमसी दालचीनी एमसी दालचीनी जो बेंड होता है ना और पहला है ना फर्स्ट है ना एमसी को क्यों पटाइए जबकि एमसी को जोड़ना तो आम है तो आम है तो यूपीएस रिपेयर और एल्फोस्टीज कमेंट एस गुड एस रिप्लेसमेंट कॉस्ट तो वी एटेकिंग फॉर रिप्लेसमे�

You will be placing it. Yeah, but it is not new standard, so we have been standard. It is good metal. Okay, because OT is not functional. Yeah, OT is OT not functional. No, OT yeah. is also not no. that. Not at that. <coughs> <coughs>

तुछेट। सर तुझे जे सध्याचे समुदायिक हॉस्पिटल आता पण पहिरू तुमच्याकडे तो इशू काढला एका एमरजंसी वॉर्डात गळती लागलेली असा आणि थं काय ती मेंटेनन्स करिनात वखदां टायमिंग मेळना प्रत्यक्ष हा गेल्लं थं म आयल्म्ब्ली सेशनाला क्वेश्चन रेज केलं इव्हन केरी आणि इतर गावांनी जे बारीक हेल्थ सेंटर आहात थंसर मेडिसीन मेळणार त्याप्रमाणे म्हाका आता त्यांच्यानी हेल्थ सेंटरान मेडिसिन प्रोव्हाड केले हांगासरूय नसले हे मान्य करतात ते पण आता ऑलरेडी डिस्कस केला त्यांच्या सुरवातूय केला गळटेचे आहात ते पोरणी बिल्डींग आहा, आहा परत रिपेर केला खंय ना खिकेज हे येतले आम्ही त्यानं देवाकडे मागता हे बेगिना स्टार्ट आणि हा हे फुलफ्ला सुरुवात झाली सॉरी आणि आता किती हा हे तुम्ही पडले आहेत आणि आता आमच्या एम एल ए हे प्रयत्न करून हे इथल्यापर्यंत हाडलेले असा पुढले काम आमच्या सरकारचे आहे ते बेगीतले बेगीन जावपाचे अशी मागणी बैल आमदारां कांग्रेस आमदारान जी बैल इंस्पेक्शन केला आम्ही त्यांना प्रोत्साहित करता की त्यांच्यानी इनिशिएटिव्ह जो प्रोसेस आता खूप फास्ट व्हरपाची गरज आहे ऑलरेडी खूप डिले जाल्लो आता फाटल्या धा पासून प्रकल्प स्टॉपूच आसा तिथं आणि अख्ख्या पेडणे तालुक्याचे हेल्थ ह्या हॉस्पिटलाचेर डिपेंड असा सगळ्या पेडणे तालुक्याचे आरोग्य जर खेळलं सांभाळतले हॉस्पिटल जे लिंक टू जी एम सी आसा हन्ड्रेड बेडेड हॉस्पिटल सो ऑलरेडी खूप डिलेट आसा असाही आतां बेगीन अधिवेशन असा अधिवेशनात तिथं हेल्थ मिनिस्टर परफेक्ट आश्वासन घेवपाचें टायम लिमिट घेवपाची आणि एक आश्वासन घेवपाचें लोटेड आश्वासन विधानसभेला हेल्थ मिनिस्टर दिवपतल्या बिघीन म्हणजे सत्तावीस विधानसभा इलेक्शना पहिली प्रचार कंप्लीट झाला आणि आरोग्य पेडणे तालुक्याचे संपूर्ण आरोग्या ह्याचे डिपेंड असं परत एकदा भाईक शुभेच्छा दिभिनंदन करता प्रोसेस असंच पुढे व्हापचं अशी मागणी करता जयती वर्षां हॉस्पिटलाचे काम बंद असलेले आणि आमचं आमदारभाई निवडून येल्या ताणें रोखडेच हे काम हातीन घेवपाक हॅल्थ मिनिस्टर सी सीएमां सांगून काम जायते ते फुडे वरून ऑलमोस्ट कम्प्लीट जातं काम आणि माका दिसता आमची सगळ्यांची इच्छा असा जी बाईच्या टर्म व असताना हे हॉस्पिटल चालू जाऊचे आणि हे जे हॉस्पिटल आम्ही दिसता फुल स्विंग चालू झाल्या उपरात आमच्या जी एम जीएमसीत वच गरज ना सगळे ट्रीटमेंट आणि सगळी सुविधा हिंगाच जातली फाटल्या काही दिस आम्ही पण की एक कृती समिती पण आता हे करता पणदारांक घेऊन सीएमांना मिळून ऑलरेडी ते उलवून दौला आणि प्लस आता परत हेल्थ मिनिस्टर हे फुडले आता स्टार्ट कर बिगेत बिगेल ते ऑलरेडी हेल्थ मिनिस्टर रिक्वेस्ट केला हा रिक्वेस्ट करता आमदारांसंब्लीन येतात ते असेम्ब्लीन प्रश्न काढून बेगीतल्या बेन्न स्टार्ट करज कारण दिसता या भागात दोन पेडणे तालुक्यात लागतो फुल सो पेंड्या मतदारसंघ येतात आणि मांद्रा मतदारसंघ येतात आणि लोकांक सामकी हांगातले म्हणजे केरीये मांद्रा हरमल म्हणजे जाल्यार सगळं जी एम समजे भरता जर हे गेले म्हणजे स्टार्ट जाले लोकांचो म्हाका दिसता तो त्रास आहा तो बंद जातलो आणि लोकांक खूप गरज आहा सो त्यांची ही सोय जातली की त्यांना जी एम समजे पडतात ते हांगा जाऊन त्यांची ट्रीटमेंट तांकां मेळटले केरी केरी सरपंच उलय आणि खूप बरे दिसता की दोन वर्सां आणि आताची परिस्थिती आह ती खूप बरी असा कशी भाई आमचा निवडून येला जयती कामां करता आणि दिसता भाई हे काम बेगीतल्या बेगीन माझे माझो गाव केरी खूप तो हांगा हंगासल्यानं बांबोळे वचं शकना आमची प्रेगन जी प्रेगनंट जावं जाणटे आसता असंक खूप गरज की बेगीतल्या बेगीन पावचें म्हणून सो भाईकडे मागता की बेगीतल्या बेगीन करचे थँक्यू आपले आपले विचार मांडलेले आहेत आम्ही एकदा पहिली हा इन्स्पेक्शना कसे येयल्ले त्यांना दोन वर्षांपूर्वी त्यांना पळयत जे तसे हांगा कांयच नासलें आता ह्या पिरियडाक पळयत जाल्यार ही सगळी डागणुकी साधारणशी जाल्ली आहे फक्त इंटरियर तें कर्मचारी डॉक्टर आणि हेंचीच हांगा गरज असाजीतबाईच्या आशिर्वादान हे सगळे जाता आणि करता तरी पण आता आम्ही ऑनलाईन सगळे हे मोबाईलाचे सगळे पळतात प्रत्येक ग्रुपान आणि किती घालतात हांव करता तू करता कृती समिती आणि किती खूप लोक येतात पण सगळे लोक म्हणतात हांव किती म्हणतात तर आम्ही जीत बाई बरोबरच राहून समज आमच्यो समिती आहात आणि जे पळय आहात ते, ते सगळे आम्ही त्याका सहकार्य करून त्याचे मार्फत जर गेले जे आम्ही हे सगळ्यांची इतिहा पेडेकरची अशी कळून हे फास्ट काम जे पण त्याच्या विरुद्ध आम्ही किती करता आमच्या आमदाराक ड्यू हॅल्यू करच्या खाती बे ते आमदार कितीच करिना आमदार कितीच करिना पण पाच एक जाणट्याची म्हण असे की चलत्या त्या बैलाचे काठी मारप जे पाच वर्षां पहिलीच्या लोकांनी पाच वर्ष जेणे कोणी कितीत करू ना ते कोणीच किती विचारले ना तरी पण एम एल ए आता हे म्हणतात की हे सगळे क्रेडिट आम्ही घेतले कोण आता पुढे पण ते एक विरोधक आणि पुढे ते भावी आमदार जाची इच्छा असल्या कारणात ते विरोधक म्हणून उलव सारखे आहात पण त्यांच्यानी असे हे जे सांगता जे आम्ही करता हे काम जे हा पण हे लोकप्रतिनिधीच करू शकता हेच्याबद्दल नो डाऊट तसेच आता सुद्धा त्यांच्यानी विरोधक पुढे आमदार जातले उमेदवार असतले म्हणून त्यांच्यानी रस्तो सुद्धा हा पण तो तो कोटीचा हाडला असे सुद्धा म्हणू येतात पण ॲक्च्युली हे जर पेत आणि हे जनता जनार्दन सगळ्यांना खबर असा जी बाई व हा पळयो लहानापासून वडल्यापर्यंत तरुणापर्यंत सगळे गोष्टी आपले स्वतःचे बुद्धी स्वतःचे हिमतीन करता आणि हेच्या पुढे सुद्धा मला हंड्रेड पर्सेंट खबर हा की बाई हे हॉस्पिटल बेगीत बेगीत चालू करतो तो आपली डेट सुबेज सांगता पण किया कृती समिती आज खो समिती जो ते इतले इतक्या सांगलेले मग ते ज्या म्हणून ते फुडले डिटी पण माझ्या माहितीप्रमाणे जीत भाईन सांगल्या प्रमाणे बेगीत बेगीन हे हॉस्पिटल व्यवस्थित जाम हे सगळ्या लोकांना लो, फायदे याच्याबद्दल ना उभा आय आम आमच्या मांद्रे मतदारसंघाचे आमचे भाई तसेच सगळे पंचायतीचे सरपंच पंच आजी माजी सरपंच पंच सगळे हांगा उपस्थित असला सगळ्याच्या हेतून आज आम्ही सगळे पुराय हॉस्पिटल पळोवन आले जसे सुभाष एक सरपंच यांनी सांगले असे घडता ते घडचे ना याची बाईने खूप जबाबदारी घेतलेली असे घडचे ना आणि जे बाई निवडून आयलो त्यापासून आतापर्यंत जे हॉस्पिटलाचे नो प्रत्येक कामाची खटपट असली आणि सगळ्यांना खबर असा एक काम कसे तोंडान म्हणपास सोपे असतं पण ती फायल घाल डब कर पुढे वच एस एम ब्लीत मांड एसएमब्लीक मांडल्या उपरात ते परत त्या डिपार्टमेंटा वच असं प्रोसिजर जाऊन टाईम लागला आणि पहिली जसे हॉस्पिटल असले आम्ही हेच्या पहिली साईड इन्स्पेक्शन झाले ते असले आणि आता जे पळून खूप सगळे जे सोय ते सगळे आणि एक हाय बारीक नोट केले की आम्ही जे आमच्या पेडण्या न इंग्लिश वाचूंक येना अशी थोडी असा पण थंय एक हांगा बरे असी हंगा कसे कसे ट्रिटमेंट गेले वयता हे मराठी जशें करून आमकां मराठी वाचूंक येता हे आमच्या तसे हा झाले आणि सुंदर असे एक पेंटिंग भीतर जसे आम्ही घरां भीत सरले ना घर तसं शांत असले काय का तो पेशंट सुद्धा घरातली सुद्धा अशी बरी जाऊन जसे जा करून जे घरातले वातावरण पण असे सुंदर हा पेंटिंग केला खूप सुंदर असा तो परिसर बरं असा आणि असे म्हणना की पेशंट जास्त येऊचे हो पेशंट हे कमीच असे कि हे पेशंटा खातीर असे करूक ना पण जशी पेशंटा खूप गरज म्हणजे बांबोळे पर्यंत जसे आमचे सरपंचान सांगले डिलिव्हरीच्या बाईक खूप त्रास जातात जे अँबुलंसात वतात की अँबुलंसात जे जास्त वय म्हटलं थंड पावता पण ना फें वरता म्हणजे खूप त्रास जाता हे हंगा हॉस्पिटल जे आमच्या पेडणेकरांसाठी असले ते ह्या स्थळान असा ते आमच्या सगळ्यां खरे उपयोगी असा आणि हा भाईकडे आश्रा करता की भाई ते बेगीन करतो तारीख तु हॉस्पिटल लाँग पेंडिंग इशू आणि सेन्सिटीव इशू आमच्या मतदारसंघात न्हू आख्या पेडण्या तालुक्यात आणि कितलीशी वर्षा झाली हा हंगासर प्रोजेक्ट असोच पडीन पडलेलो कित्याक जेव्हा सुरवात केली आमच्या एक्स चीफ मिनिस्टर लक्ष्मी सरान सरांना ते, ते पडल्या उपरात त्याच्या हंगासर कायच जाऊ ना पाच वर्सां तशीच ब्लँक गेली जेव्हा आमदार झालो त्यांना सुरुवात केली आणि आम्ही अशाच हा इंस्पेक्शना आलेलेले आणि त्यांना तुम्ही मिडिया आले त्यांना परिस्थिती किती आहली पत्रे नसले टायल्स घालू नसले ना पेंटींग नाले सगळे लायटी लायटीचे फिटिंग्स पूण पण आज आम्ही पहिले हा सुद्धा सरप्रायज झालं इतले सुंदर पैकी पैकी म्हणजे तुका दिसना हॉस्पिटल काय तरी खरी रिझॉर्टाने बशन दिसता इतले पैकी केला आणि आयपचं इतले इंटेंशन की आम का पहिलं माझी मिटींग हेल्थ मिनिस्टरा वांगडा झाली त्याच्या एक दीस पहिली आमच्या चीफ मिनिस्टरा वगडा झाली सो त्यांचे चीफनिस्टर जीएसआयडीसीच्या ऑफिसरा वगडा झाले आणि त्यांच्यांनी सांगितलं येस आमचे काम कम्प्लीट झाला सो वी आर रेडी टू हँड ओवर म्हणून सांगले सो त्या आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टर सांगले तुम्ही हेल्थ मिनिस्टरकडे मिटींग घेऊन ते हँड ओवर करा सो त्याप्रमाणे हेल्थ मिनिस्टर इमिजिएटली मिटींग आपली आपले सेक्रेटरीज डायरेक्टर्स आणि बाकीचे जे आहेत हेल्थ डिपार्टमेंटची मिटींग झाली आणि त्या वेरियस इश्यूज डिस्कशन झाले जे आमच्या स्थानिकांना आख्या पेडणे तालुका या हॉस्पिटला गरज आहे असे फर्स्ट थिंग म्हटलं की जीएमसी लींक हॉस्पिटल पण ती इतके क्लिअर करू सोदता जीएमसी लिंक हॉस्पिटल ख प्रपोजल मूव जसोईल गेले ती सी एस सी तुम्ही सी एस सी तुया म्हणून फायल एन्टायर प्रोसेस सी एस सी तुया म्हणून ती फायलू घेऊन बसलेली सो मिनिस्टरां सी एस सी तुया म्हणून त्या टायमाचेर फायल मूव झाली असे प्रपोजल झाले जीएमसी लिंक ते मागीर करूंक सोदताले सो डेफिनेटली जीएमसी लींक जाय की हा जीएमसी लींक चीफ मिनिस्टर पार्शेकर सराकडे मिटींगूय फाटल्या दिसांनी घेतलेली त्यांनी सुरवात केला प्रोजेक्ट आणि आमदार कडेन वचत ना आणि विचारीत ना रिजन लो रिजन जो ते रिझन असले लोकां खूप येतात पण रिझन किती असले जोपर्यंत ही बिल्डींग रेडी जायना जीएसआयडीसीचे काम कंप्लीट जायना आणि ते हँड ओवर हेल्थ डिपार्टमेंटात जोपर्यंत हेल्थ डिपार्टमेंटात फुडले प्रोसिजर विचारू शकना ज्या दिसा हे कंप्लीट कंप्लीशन झाले त्या दिसा ते पर्सनली वचं मिटींग केलं त्या विचार किती असले या लिंक जीएमसी लींकडे सो त्यांनी वेरियस इश्यूज पॉइंट आउट केले आणि किती करू जी आपले विचार बरे सो त्याचे विचार घेऊन हेल्थाचे सजेशन्स घेऊन किती ते डिस्कशन करून पुढे व्हाप हे माझे इंटेंशन झाले त्या प्रमाणे त्यांच्या सांगलं की ओपीडी जाय ज्या मेडिकल कॉलेजी भरगी हर शिकतात ती हंगासर येऊप ओके म्हटले हेच म्हटलं लिंक हॉस्पिटल हे वडलेशे इश्यूज ना नो त्याप्रमाणे हेल्थ हेल्थ मिनिस्टराकडे हा उलय त्या सांगले पण हे सी एस सी तु हे झालं प्रोपोजल बरं हा थंयसर हें करपाक चेंजीस करपाक जाय आमकां हे पेडणे तालुक्यात सगळ्यात आमच्या नागरिकांक हे जी एम सी लिंक हॉस्पिटल जाय आणि ते प्रमाणे जी एम सी लिंक हॉस्पिटल बारा ओपीडी परत असिस्टंट प्रोफेसर मेडिकल कॉलेजीचे ते हांगासर येवपूक जाय ओपिडीत प्लस जी भुरगीं शिकतात हेल्थान म्हणजे जी एम सीन जी स्टुडंट्स आहा मेडिकल स्टुडंट्स ती हांगासर एक पंचवीसाचे तिसाचे बॅच हांगासर एवरी डे येवपूक जाय ते हांगासर हे करपाक सो हे फेसिलिटीज आमकां जाय सो ओके म्हणून हे जाले डन म्हणून ते थंयसर ते नोट डावन करून तेणी सगळे प्रोसेसूय स्टार्ट केले सो से मेन इश्यू उरलो तो येदे वडले हॉस्पिटल हंड्रेड बेडेड हॉस्पिटल सो हंड्रेड बेडेड आता आमचे बेडीत हर सी एस सी कमी आहात आणि थर्टी पर्संट फक्त तीस टक्के चाळीस टक्के रिक्वायरमेंट आता सध्या आहात सो बाकीचे ब्लँक उरतात सो हंगासर जे जी एम सी क जातले त्यांना हर पेशंट चढ येतले सो त्या ला इनिशियली म्हणू लागला स्टार्टींग पन्नास बेडींग फिफ्टी बेड्स चेक करूया फर्स्ट फेजीचे हे पोया रिस्पॉन्स पोहोया आणि जर जाता आणि फिफ्टी बेड्स त्या वाढव्या सो पहिली ते वडले हॉस्पिटल एका मेन पॉवर किलोस आहे तुम्ही पहिले असले एका स्टाफ हाऊस किपींग जावं बाकीचे इतर गोष्टी स्टाफ कितलो लागतो सो हेल्थ मिनिस्टर ऑलरेडी इंस्ट्रक्शन दिला आयज ऑफिसर्स येले आयज हांगासर ते दिसा पहिरच इंस्ट्रक्शन फाल्यां नाल्यार परवाच्या दिसा वचा ची टीम आणि हेल्थ डिपार्टमेंटांची टीम त्याप्रमाणे वचा माका घेऊन थंयसर इन्स्पेक्शन करा आणि क्लियर कंप्लीट झाला कंप्लीशन झाला की ना ते इंस्पेक्शन करून लालेलं त्याप्रमाणे आज आमची डॉक्टर आपल्या बाकीच्या स्टाफा वगडा तसेच जेएसी मॅनेजर मॅनेजरांनी सगळे येलेले जे इन डिटेल केला आणि सगळे कंप्लीट असा की ना ते गेले सो त्यांच्या ऑलरेडी डिस्कशन केला सो सगळे परफेक्ट हा हॅन्ड ओवर रेडी हा फक्त लिफ्ट ऑपरेशनल करिफ्ट ऑपरेशनल विदीन आठ ते दहा दिस कंप्लीट जातले आणि आता आमची मिटींग परत आहात जे इक्विपमेंट्स आणि स्टाफ कितलो कित हो। त्याप्रमाणे काम करपाक सुरू करतले मिनिस्टरान क्लिअर कट सांगला असेंब्ली पहिली आपण स्ट्रक्चर रेडी जाय एक इक्विपमेंट्स किती जाय ते सो थंयसर आता आता पळत जाल्यार आमचे ओटीज जा, आहात मेजर एक ओटी एक आता मायनर दोन ओटीज सो ओटीज चलो ओटी वेरी डिफिकल्ट जातले सो हे फर्स्ट स्टेजी फर्स्ट फेजीक सो so, ओपीडी बाराय ओपीडी हे फंक्शनिंग जातले आता ओटी सेकंड फेजी घेतला किंवा ओटी म्हणजे ऑपरेशन करतात त्यांना आम्ही रिफर करता इवन आजून वैश्यात मेजर सर्जरी सगळे जीएमसी हे करता पण हंगर सर्जन जीएमसीत तर थं जीएमसी सोडून हा येऊ शकना हे अंडरस्टँड करू जात सो ओटी जाते सेकंड फेजीन हे करून कसे रिक्वायरमेंट असतात त्या प्रमाणे ते जातले फर्स्ट थिंग आता ओपीडीज आणि बाकी इतर गोष्टी आहात ते सगळे स्टार्ट जातले आयज डायलिसीस बेड्स आहात रिक्वेस्ट दा, त्यांना डायलिसीस वर शिफ्ट झाला डायलिसीस वॉर्डात थंसर एटलिस्ट बारा बेड्स जाय किंवा वेटिंगेचे जा खूप डायलिसीस पेशंट आहात परत पॉवर फ्लक्च्युएशन थंच्या कनेक्शन हा म्हणून ते हर जनरेटर घालून हा सुरवात कर म्हटलं त्यांना आता सगळे वेरियस डिस्कशन्स करतले सो दोन स्ट्रक्चर्स असतात ते सगळे इक्विपमेंट्स जितके लागतले ते इक्विपमेंट्सचे आणि इक्विपमेंट चोव आणि इक्विपमेंट मेंटेन आणि इतर गोष्टी करपाक स्टाफ लागतलो हे दोनूय त्यांना विदीन एट डेज म्हणजे असेंब्लीच्या पहिली म्हणजे त्याचे क्वेश्चन आमचे डिमांड्स तेच्या त्याच्या पहिली त्याचे त्यांनी आपले आपल्याकडे रेडी आसतले आणि एश्युअर केला की एसंब्ली वकार आपण कंप्लिटली ऑफिशली अनाऊन्स करतो नाव किती असलेलं हे ते कितें रिक्वायरमेंट असले आणि कितल्या पिरियडान जातले ते सो आमच्या डिस्कशना प्रमाणे त्यांच्यांनी जे टाईम ते स म्हयने विदीन सिक्स मंथ करूया सो हांवें म्हटलं स न्हू तुम्ही सात ने आठ महिने घ्या पण कंप्लीट फुल फ्लॅश हॉस्पिटल सुरुवात जात कि खूप जण म्हणतो बेगीन बेगीन फास्ट सुरवात केले आले सीएससी जे आहात ते शिफ्ट करचे पडतले एकदा जर सी एफ सी हर मागीर बाकीचे करतात फुडे फाटी डिले जात राहतो आणि ते के कंप्लीट जाऊचे ना सो सी एस सी थंच असुनी म्हटलं टाईम लागला जाता पण फुल फ्लॅश जीएमसी लिंक हॉस्पिटल हर जाऊ त्याप्रमाणे प्रमाणे त्यांच्यानीश्युरू केला आणि त्यांचे धन्यवाद आमच्या ऑनरेबल हेल्थ मिनिस्टरचे धन्यवाद म्हणतात तसेच आमचे ऑनरेबल चीफ मिनिस्टर किंवा आता मेजर रोल आता फायनान्शियल अप्रुवलाचे म्हणजे टेंडर काढतलं फायनान्शियल अप्रुव्हल आमचं ऑनरेबल चीफ मिनिस्टर आहात त्याच्याकडे बोलून त्यांनी आम्हाला इमिजिएटली फाईल मूव्ह कर बेगिनात बेगिन टेंडर बी फ्लोट करूया आणि फंक्शनल फंक्शनेबल या हॉस्पिटल करूया म्हणा मशिनरी एक टेंडर फुल इक्विपमेंट सगळ्या मशिनरीज घेतल्या आणि एका साईडीन त्यांका स्टाफ कितलो लागतो तो हांगा सर मेजर स्टाफ लागतले ते नर्सीस सो आता नर्सीस येत्या वडल्या हे करून वेगळे ट्राय करता म्हणजे नर्सिंग कॉलेजीस खंय आहात त्यांना हांगा लिंक करा So सो जीएमसी ली फक्त जीएमसीत नसिंग कॉलेजी कॉलेजीस आता लिंक लींक म्हणजे थंस नर्सीस आहात ते हांगासर ट्रेनिंगे घेतले पेशंटाक पळयतले हे प्रकारे दोन कॉलेजी नर्सिंगचे आता डिसकस करताना ते ट्राय करता बेगीन हा कित्याक कि इतलो स्टाफ घेवप डिफिकल्ट जातलो पण मॅक्झिमम स्टाफ आ, तो आ, एक म्हाका केला आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टर हेल्थ मिनिस्टर की हांगासर जो स्टाफ असेक्झिमम स्टाफ असतो तो पेडण्याचो आसतलो